Karjat superfast, वेगवान शहराचं वेगवान news चॅनल. karjat तालुक्यातील एक नावाजलेलं नेतृत्व आणि आरपीआयचे नेते राहुल डाळिंबकर यांच्यावर आज दिनांक तीन डिसेंबर रोजी karjat बौद्धनगर इथे एका माथेफिरू गावगुंडानं जातीवाचक शिवीगाळ करत हल्ला चढवला. राहुल डाळिंबकर त्यांच्या घरी बौद्धनगर इथे जात असताना बौद्धनगर इथलाच रहिवासी असणारा आरोपी हा बाजूलाच असणाऱ्या वाचनालयाच्या कट्ट्यावर पाय टाकून मोबाईलवर काहीतरी बघत राहुल डाळिंबकर यांच्याकडे खुन्नस देऊन बघत होता. का रे, काय झालं असं राहुल डाळिंबकर यांनी विचारलं. त्यावर उद्धटपणे बोलून आरोपी अंगावर धावून आला. राहुल डाळिंबकर यांना हातात असणाऱ्या लोखंडी कड्यानं आणि हाताबुक्क्यानं मारहाण करायला सुरुवात केली. आरोपीनं पॅन्टमध्ये खोचून ठेवलेला चॉपर काढून मारण्याचा सुद्धा प्रयत्न केला, पण आसपास लोक जमल्यानं तो प्रयत्न फोल गेला. दरम्यान बौद्धनगर इथल्या काही तरुणांनी आरोपीला पकडून पोलिसांच्या ताब्यात दिलं. आरपीआयचे नेते राहुल डाळिंबकर यांच्यावर झालेल्या जातीवाचक शिवीगाळ आणि हल्ल्यानंतर बुद्धनगर इथल्या नागरिकांनी पोलीस स्टेशन गाठत संतप्त प्रतिक्रिया व्यक्त केली. एखाद्या वयोवृद्ध व्यक्तीला अशा रीतीनं शिवीगाळ करणं आणि हल्ला करणं ही निंदनीय बाब असून याबाबत karjat पोलीस स्टेशन इथे ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. या प्रकरणानंतर karjat पोलीस स्टेशन बाहेर तणावाचं वातावरण तयार झालं होतं. पोलिसांनी आरोपीला अटक केली असून वातावरण नियंत्रणात ठेवत karjat बुद्धनगर इथे पोलीस बंदोबस्त वाढवण्यात आलाय. या प्रकरणाचा तपास उपविभागीय पोलीस अधिकारी गायकवाड करत आहेत. राहुल डाळिंबकर यांच्यावर झालेल्या या हल्ल्याचा निषेध करत सर्व तालुक्यातून संतप्त प्रतिक्रिया व्यक्त होत आहेत. तालुक्यातल्या घडामोडींचे अपडेट सर्वात आधी मिळवा. karjat superfast चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.